ज्ञानेशभक्त हरिभक्त पारायणकार हरिहर महाराज घुले, अध्यक्ष, संत भगवानबाबा वारकरी शिक्षण संस्था लिखित सांप्रदायिक प्रवचन मालिका या ग्रंथाचा प्रकाशन सोहळा चैतन्य ब्रह्म परमपूज्य श्री चैतन्य महाराज देगलूरकर व खासदार संजय जाधव साहेब यांच्या हस्ते वारकरी संप्रदायातील संत महंताच्या आशीर्वादात आळंदी येथे माऊली भक्त आदी दिग्गज मंडळींच्या उपस्थितीत उत्साहात संपन्न झाला. प्रवचन करणं हे कीर्तन करण्यापेक्षा खूप अवघड असतं आणि ही साधना गेली 35 वर्षे घुले महाराज सातत्याने करत आहेत, असे उद्गार चैतन्य ब्रह्म परमपूज्य श्री चैतन्य महाराज देगलूरकर यांनी केले. हरिहर महाराजांनी आपल्या प्रवचनाच्या माध्यमातून गेली 3 दशके सातत्याने समाज प्रबोधन करत आहेत. यापेक्षा माऊलींची सेवा काय असू शकते, असे प्रतिपादन परभणी जिल्ह्याचे खासदार श्री नामदार संजय जाधव साहेबांनी व्यक्त केले. मुंबईचे सुप्रसिद्ध डॉक्टर राम शिंदे सर यांनी सूत्रसंचालन करताना सांगितले. जगन्नाथ महाराजांचा वाङ्मयाचा वसा घेऊन हरिहर घुले महाराज आपल्या प्रवचनातून विठ्ठल माऊली यांचा भक्तीचा खूप मोठा प्रचार व प्रसार करत आहेत. या पुस्तकाचे लेखक हरिभक्त पारायणकार श्री हरिहर महाराजांनी आपल्या मनोगतात सांगितले की गीता भागवत करीती श्रवण अखंड चिंतन विठोबा.